ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर युवासेना शहराधिकारी सुरजित पंजाबी यांच्या घरावर दरोडा घालण्याचा प्रयत्न झालाय. सहा ते सात जणांच्या टोळीने हातात तलवारी, चॉपा आणि दगडाने दरवाजावर हल्ला करत घुसण्याचा प्रयत्न केला. सुरजित यांच्या आईने आरडाओरडा केल्याने आरोपी हे फरार झाले होते. आता या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी चार आरोपींना चोवीस तासाच्या बेड्या ठोकल्या आहेत. सुरजित पंजाबी हे कॅम्प नंबर तीनच्या जय भवानी नगरमध्ये राहतात आणि युवासेना शहर अधिकारी म्हणून कार्यरत आहे. रात्रीच्या सुमारास सुरजित यांच्या घरी आरोपी आदित्य उर्फ छोट्या सावंत, गुरचरण लबाना, सागर लबाना, रतन सिंग लबाना, ओम राजपूत आणि सुमित यांनी सुरजित यांच्या घरी जाऊन घरावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यात दरवाजाची तोडफोड करण्यात आली आली. सुरजित हे घराबाहेर असल्याने त्यांच्या आई यांनी आरडाओरडा केल्याने आरोपी हे पसार झाले. या घटनेनंतर सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटवून पोलिसांनी दरोडा, आर्म ॲक्ट, पोलीस कायदा असा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून चार आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. हे सर्व आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. दरम्यान काही महिन्यांपूर्वी सुरजित पंजाबी आणि लबाना यांच्यात वादविवाद होऊन जोरदार भांडण झाले होते. त्याचाच बदला काढण्यासाठी सुरजितची हत्या करण्यासाठी ही टोळी आल्याचं बोललं जातंय.
अ, ताराबाई चाळ उल्हासनगर या ठिकाणी दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी सुरजित प पंजाबी नावाच्या इसमाच्या घरावरती रात्री तीन चार तीन ते चार वाजेच्या सुमारास अ, सहा अज्ञात अ, युवकांनी घरावरती तलवारीनं अ, घर फोडण्याचा प्रयत्न केला, दगडफेक केली, अ, दरोडा घालण्याचा त्याचा प्रयत्न केला. त्यानुसार आम्ही अ, तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर अ, आम्ही सहा आरोपींना, सहा आरोपी आहेत त्यामध्ये, त्यात दोन ज्युव्हेनाईल आहेत आणि अ, चार मेजर आरोपी आहेत. त्या मेजर आरोपींना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये अ, आदित्य सावंत नावाचा एक रेकॉर्डेड गुन्हेगार आहे अ, नाशिकचा, त्याला अटक केलेली आहे. दुसरा गुरुशरण सिंग लबाना अ, हे इमलीपाड्याचा आहे राहणारा आणि सागर लबाना अ, हा पण इमलीपाड्याचा आहे आणि रतनसिंग लबाना अ, असे चार आरोपींना मी अ, त्या सदर गुन्ह्यामध्ये दरोड्याचा अ, घालण्याचा प्रयत्न केला, यामध्ये त्यांना अटक केलेली आहे. त्यांच्या त्यांची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. सध्या ते अ, पोलीस कस्टडीमध्ये आहेत.
त्यांची पोलीस कोठडी कधीपर्यंत आहे आणि अ, यापुढे म्हणजे अ, या आरोपींनी यापूर्वी असा काही दरोड्याचा प्रयत्न कुठे केला होता का?
अ, यापूर्वी अ, जो आदित्य सावंत आहे, जो रेकॉर्डेड गुन्हेगार आहे नाशिकचा, त्याच्यावरती अ, बरेचसे गुन्हे दाखल झालेले आहेत अ, रॉबरीचे वगैरे, आणि इतर आरोपीवर पण अ, मारामारीचे वगैरे अ, गुन्हे दाखल आहेत.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.